नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 9 June 2024, वार रविवार, Gultekadi market yard Pune या ठिकाणी आज फुल बाजारमध्ये काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. तर आज कोणत्या फुलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ किंवा घट पाहायला मिळते, तर आता आपण पाहणार आहोत की आज फुलांच्या दरामध्ये काय आपल्याला बदल पाहायला मिळतोय. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला Gultekadi market yard Pune या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर आज फुलांच्या दरामध्ये आपण पाहू शकता जलबेरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला एका बंचसाठी 10 रुपये ते 20 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला क्वालिटी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आज कमी झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला गुलाब पाहायला मिळते. तर आज गुलाबाचे दर या ठिकाणी आज आपल्याला 60 रुपये ते 80 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला वाढ आज झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता पिवळा झेंडू आपल्याला पाहायला मिळतो. तर आज पिवळ्या झेंडूसाठी दर आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी आज 50 रुपये ते जास्तीत जास्त चांगल्या झेंडूसाठी साधारणतः 70 रुपये ते 75 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला वाढल्यामुळे या ठिकाणी दरामध्ये आपल्याला घट या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. दर जे आहे ते आज कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर लाल झेंडूसाठी साधारणतः आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी आपण पाहू शकतो, क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला लाल झेंडूसाठी सुद्धा कमी झालेले पाहायला मिळतात. कमीत कमी 50 रुपयापासून ते जास्तीत जास्त 70 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.